कृषी महाविद्यालयात कृषी विज्ञान केंद्राचा संयुक्त विद्यमाने आंतरपौष्टिक तृणमूल्य दोन हजार तेवीसचा जिल्हास्तरीय कार्यशाळा व पौष्टिक धान्य प्रदर्शन अभियांत्रिकी सभागृह या ठिकाणी संपन्न झाला. मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय पौष्टिक धान्य कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कृषी संचालक मोहन वाघ, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर दिनेश नांद्रे, जिल्हा कृषी अधीक्षक एच डी मालपुरे, डॉक्टर पंकज पाटील आदी सर्व कृषी अधिकारी अधिकारी शेतकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. तृणमूल धान्य संदर्भात डॉक्टर विनय नांद्रे यांनी मार्गदर्शन केले. जळगावातील आहार तज्ज्ञ डॉक्टर आनंद पाटील यांनी तृणमूल पिकांचे आहार कसा घ्यावा महत्त्व पटवून दिले. यावर सविस्तर चर्चाही केली. डॉक्टर जगदीश कांतपुरे यांनी बाजरी लागवड संदर्भात मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जी टी घोंगडे यांनी केले.
ते फळ असू दे, भाजी असू दे, नाहीतर तृणधान्य असू दे, जे चावायला सोपं आहे आपल्याला तेच आवडतं. म्हणून हळूहळू तांदूळ आणि गहू यांनी आपलं पूर्ण किचन व्यापून घेतलं आणि ज्वारी, बाजरी, नाचणी सगळं बाजूला पडलं. मुळात आपली जी पचनक्रिया असते, ही पचनक्रिया कुठून सुरू होते? तर चावण्यापासून आपली पचनक्रिया सुरू होत असते. जेवढं आपण जास्त चावू तेवढं आपल्याला जास्त पचनक्रिया ही सुलभ होत असते. आणि मुळात तिथूनच प्रॉब्लेम सुरू होतो आपल्या आरोग्याचा. कारण पोळी आणि भात किंवा भातापासून तयार केलेले गेले पदार्थ आपण खातो याच्याकरता की ते चावायला कमी लागतात. मग ते पोहे असेल, मुरमुरे असेल, काही असेल, जे जे काही आपण तांदळापासून आणि गव्हापासून, इडली डोस्यांपासून जे तयार करतो. बघा तुम्ही लहान मुलांना सगळ्यात जास्त काही इडली डोसे आवडतात, चावायची गरज नाही. दूध आवडतं, चावायची गरज नाही. बिस्किट आवडतात, बुडवलं ते नुसतं गळून कधीतरी त्या बिस्किटच्या कपमध्येच गळून पडतं. इतकं ते सॉफ्ट आहे की प्रत्येक गोष्ट आपल्याला आज न चावता कशी खाता येईल. फळ सुद्धा चावून खात नाही. ऊस चावून खायचे पूर्वी लोक मस्त सोलून दात मजबूत व्हायचे. ते ऊस चावून खाल्ला की भूक चांगली लागायची. आता लोक ऊसाचा रस पितात. प्रत्येक गोष्टीचे ज्यूस आज अवेलेबल आहे. म्हणजे माणूस मुळात इतका आळशी, प्रत्येक गोष्टी टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून माणूस इतकं स्वतःला आळशी करत चाललाय आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला आज विविध प्रकारचे आजार आहेत. भारत हा जगातला सगळ्यात मोठा मधुमेही रुग्ण असलेला देश आहे. जगातल्या सगळ्या फार्मास्युटिकल कंपन्या, ज्या औषधी निर्माण करणाऱ्या कंपन्या आहेत, त्या भारताकडे एक मार्केट म्हणून बघतात. भारतात स्थौल्याचं प्रमाण अतिशय अल्प होतं. कोविड नंतर तुम्ही बघितलं असेल, प्रायमरी कोणी शिक्षक असतील तर विचार करा, तुम्ही प्रायमरी स्कूलच्या मुलांना कधी बघितलं असेल तर प्रायमरी स्कूलच्या मुलांचे सुद्धा पोट आता सुटलेले आहे. जे चाळीशी नंतर दिसायचं ते वयाच्या पाचव्या वर्षापासून दिसायला सुरुवात होते.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.